अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रात जाताना किंवा मंदिरात जाताना कोणत्या कोणत्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे हे प्रत्येक स्वामी भक्ताला या गोष्टी माहीत असायलाच हव्यात आणि प्रत्येक स्वामी भक्ताला या गोष्टी माहीतच आहेत. पण ज्या कोणी नवीन ताई दादा आहेत ज्यांनी स्वामी सेवा करायला सुरुवात केलेली आहे किंवा ते पहिल्यांदाच स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जात आहेत किंवा जाणार आहेत, मग त्यांच्यासाठी ही सेवा ही माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. बघा, ज्यावेळेस मी स्वतः पहिल्या वेळेसच केंद्रामध्ये गेले होते तर त्यावेळेस मलाही तेथील नियम एवढे माहीत नव्हते. पण ज्यावेळेस आपण एक दोन वेळेस जाचाल त्यावेळेस आपल्याला तिथले नियम माहीत असतात. तर सर्वात आधी कसं करायचं, केंद्रात गेल्यानंतर काय करायचं, स्वामींची सेवा कशी करायची, तिथं गेल्यानंतर काय करायचं, हे सर्व काही तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मी पण जास्त केंद्रामध्ये जात नाही. कधी तर जेव्हा मला योग येईल त्यावेळेस मी केंद्रामध्ये जाते, जेव्हा स्वामींचं बोलावणं येईल त्यावेळेस मी केंद्रामध्ये जात असते. कारण आमच्या इकडे स्वामींचं केंद्र नाही किंवा मठ नाही. मग जिथे स्वामी महाराजांचं मठ केंद्र आहे तिथं मी आवर्जून जाते आणि त्यावेळेस गेल्यानंतर जी माझ्या मनात असतं ती सेवा मी छोटी मोठी सेवा करत असते. तर तेच तुमच्यासोबत आज शेअर करूया म्हणलं. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण केंद्रात गेल्यानंतर बऱ्याच ठिकाणी सर्वात आधी आपले पाय धुवूनच केंद्रामध्ये प्रवेश करावा लागत असतो. बघा, आता बऱ्याच केंद्रामध्ये अशी सोय आहे की तिथं असा म्हणजे पाणी गेटमध्ये प्रवेश केल्या केल्या असं पाणी असतं, पाणी साचलेलं असतं. मग ते पाणी प्रत्येक स्त्री पुरुषाने आपले पाय स्वच्छ धुवून आतमध्ये प्रवेश करा यासाठी तिथं सोय केलेली असते. आणि बऱ्याच ठिकाणी केंद्राच्या बाहेर पण लिहिलेलं असतं. पण बऱ्याच नव्याने जे केंद्रात जातात तर त्यांना ह्या माहिती माहीत नसतात. मग तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रात जाण्याआधी आपले पाय स्वच्छ निर्मळ धुवूनच केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे. तर पाय का धुवावे, पाय बिना धुता जाण्यास काय हरकत आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. बघा, ज्यावेळेस आता आपण सकाळी आज केंद्रात जाणार आहोत, मग सकाळी आपण आंघोळ सर्व काही एकदम सगळं निर्मळ करून जात असतो. पण ज्यावेळेस आपण बाहेरून केंद्रामध्ये जातो, मग आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी असते, आपल्यावर जी बाहेरील वातावरण, बाहेरील बाधा, बाहेरील निगेटिव्ह वातावरण आपल्यात असतं किंवा आपण कोणाशीही वाईट बोललेलं, कोणाबाबत चांगलं बोललं, कोणाचं वाईट ऐकलेलं असतं आणि बाहेरील जे काही प्रदूषण असतं, दूषित प्रदूषण, मग आपल्या अंगावर बसलेली धूळ, आपल्या शरीरावरची जी काही नकारात्मकता आहे तर ती धुवून जावे. बघा, आपल्या मनासोबतच आपलं शरीरही स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं असतं. मग ते सर्व काही निर्मळ व्हावं यासाठी स्वच्छ पाय धुवूनच केंद्रामध्ये प्रवेश केला जातो. जी सर्व काही निगेटिव्हिटी आहे, जी काही बाहेरील प्रदूषण, बाहेरील बाधा आहे, ते सर्व काही बाहेरच तिथं संपतं. त्याच्यामुळे तिथं पाय धुण्याची सोय केली जाते. मग केंद्रामध्ये प्रवेश केल्या केल्या सर्वात आधी औदुंबर वृक्ष असतं. जिथं केंद्र आहे, जिथं मंदिर आहे, जिथं मठ आहे, तिथं औदुंबर वृक्ष असतं म्हणजे असतंच. तर त्या औदुंबर वृक्षाला तुम्हाला सर्वात आधी मुजरा करायचा आहे आणि तुम्हाला जितक्या प्रदक्षिणा घालणं शक्य होईल तितक्या प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला तुम्हाला घालायच्या आहेत. 11 घाला, 21 घाला, 51 घाला, 108 घाला, जशी तुमची इच्छा आहे, जसं तुम्हाला वेळ आहे त्यानुसार तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घातल्याने काय होतं बघा, आता ज्यावेळेस आपण औदुंबर वृक्ष हा खूप म्हणजे खूप शक्तिशाली तो वृक्ष आहे, कारण त्या वृक्षात प्रत्यक्ष दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा त्या वृक्षामध्ये वास आहे आणि त्यांचं दर्शन आपल्याला सर्वात आधी तिथं होतं. मग आपल्या जीवनातील जे काही आर्थिक संकट आहे, आर्थिक अडचणी आहेत, पैशाबाबत असो किंवा आपल्या जीवनावर जे काही संकट आलेलं असेल किंवा आपण खूप अडचणीत असाल, काही आपल्याला लागलेले दोष असतील तर ते सर्व दोष निवारण, त्या सर्व अडचणीचं निवारण या जसं जसं आपण या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालू तसं तसं आपल्या जीवनातील वाईट दोष नाहीसे होण्यात मदत होत असते. त्याच्यामुळे औदुंबर वृक्षाला आवर्जून प्रदक्षिणा घाला. प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास ह्या औदुंबर वृक्षात असतो, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायलाच हवा. मग प्रदक्षिणा घातल्यानंतर मग तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामींकडे जायचं आहे आणि सर्वात आधी गेल्यानंतर तुम्हाला स्वामींचा मुजरा, स्वामींना मुजरा करायचा आहे. बघा, आपण नमस्कार करतो, पाया पडतो, त्याप्रमाणे तुम्हाला करायचं नाही. आपण इतकेही मोठे नाव की स्वामी महाराजांना नमस्कार करावा. खरं तर स्वामी महाराजांना मुजराच केला जातो. तुम्ही कुठेही बघा, केंद्रात गेल्यानंतर मुजराच केला जातो. असे 3 बोटं सरळ ठेवून अंगठा आणि अंगठ्याजवळचं बोट असं गोल करून खाली 3 वेळेस असं टेकून, डोकं टेकून एक हात मागे घेऊन असं तुम्हाला दोन गुडघ्यावर वाकून मुजरा करायचा आहे. नाक तुमचं घासायचं आहे. जी काही चूक भूल झालेली आहे ती सर्व काही स्वामी महाराजांपुढे तुम्हाला सांगायची आहे. आणि तिथे गेल्यानंतर स्वामींना मुजरा केल्यानंतर स्वामींचं दर्शन घ्यायचं. जे काही तुम्ही स्वामींसाठी नेलेलं असेल, बघा स्वामींच्या केंद्रात मठात जाताना आवर्जून जे काही तुमच्याकडून होईल, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही प्रसाद स्वरूपात घेऊन जाऊ शकतात. बघा केळी जमली तर तुम्ही केळी न्या. केंद्रात गेल्यानंतर खूप भक्त असतात तिथे, सेवेकरी असतात, तर त्या सेवेकऱ्यांना, त्या भक्तांना तिथे तुम्ही प्रसाद स्वरूपात वाटा. जी काही मिठाई आहे ती घेऊन जा. ज्यावेळेस आपण केंद्रात जातो त्यावेळेस बघा आरतीच्या टायमिंगला आवर्जून जायचं. केंद्रात सकाळी आरती असते, संध्याकाळी आरती असते, दुपारी असते, तर तुम्ही या आरतीच्या वेळेस तुम्ही आवर्जून आरतीला हजर राहा, आरती घ्या. आणि ज्यावेळेस आरती झाल्यानंतर जो काही प्रसाद आपल्याला दिला जातो तर तो प्रसाद, स्वामी महाराजांचा प्रसाद तुम्ही नक्की ग्रहण करा. त्याचबरोबर जाताना केंद्रात तुम्ही जाताना केळी घेऊन जावा, मिठाई घेऊन जावा पिवळ्या रंगाची, तिथे स्वामी महाराजांना ठेवा. आणि नंतर तिथं स्वामी महाराजांपुढे ठेवलेला जो प्रसाद आपण नेलेला असतो तो आपल्याला दिला जातो. मग तो प्रसाद तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी खायचा, सर्व घरातील व्यक्तींनी तो प्रसाद घ्यायचा, कारण तो स्वामी महाराजांचा प्रसाद आहे. आपल्यापर्यंत स्वामी महाराजांचा प्रसाद आपल्यापर्यंत यायला त्याला पण खूप मोठं नशीब लागतं, कारण ही सर्व स्वामींची इच्छा असते, स्वामींची रचना असते. आपण स्वामींच्या सेवेमध्ये येणं, आपण स्वामींजवळ येणं, आपल्या अडचणीतून स्वामींनी आपल्याला बाहेर काढणं, आपल्याला मार्ग दाखवणं, हे सर्व काही स्वामींची रचना असते. आणि त्याच्यात ज्यावेळेस आपण खूप अडचणीत असतो त्यावेळेसच आपण हा स्वामी मार्ग धरतो आणि हा स्वामी मार्ग धरल्यानंतर जीवनातले मोठमोठे संकटे, मोठमोठे अडथळे, मोठमोठे दुःख सर्व काही यातून आपल्याला स्वामी महाराज अलगदपणे बाहेर काढतात. मग तुम्ही केंद्रामध्ये गेल्यानंतर आता सर्व झालं, दर्शन झालं. आता केंद्रामध्ये बरंच काय करतो, दर्शन झालं की लगेच आपण घाईघाईने गडबडीने बाहेर येतो, निघतो. तर तुम्हाला तसं करायचं नाही. बघा तुम्हाला वेळ नसेल तर अवघा 5 मिनिट वेळ द्या. तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रामध्ये स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे, मांडी घालून स्वामी महाराजांसमोर. तिथं आसन पण असतं बसण्यासाठी, आसन घ्यायचं, खाली स्वामी महाराजांपाशी बसायचं, एक माळ जप करायची. एक माळ जप करणं होत नसेल तर तुम्ही मनोमन स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं. जेवढे वेळ होईल तेवढे वेळ, तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळ स्वामींच्या डोळ्यात बघत नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि ज्या काही आपल्या आयुष्यातील अडचणी आहेत त्या स्वामी महाराजांना सांगायच्या आहेत. बघा ज्यावेळेस आपण खूप अडचणी दुःखात असतो, आपल्या मागे खूप व्याप असतो, त्यावेळेस आपण काय करतो, आपली मैत्रीण असते, आपले मिस्टर असतात, त्यांना आपण सांगतो. पण बघा ज्यावेळेस आपण आपल्या इतर लोकांना जर ही गोष्ट सांगितली तर आपलं मन ज्याप्रमाणे समाधान वाटतं, पण त्यापेक्षाही चांगलं आणि तुमचं मन एकदम मोकळं आणि तुमच्या डोक्यावरचं ओझं हे कमी होणार. ज्या स्वरूपाने तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून तुमच्या अडचणी सांगितल्या, तुम्ही स्वामी महाराजांना प्रत्यक्ष बोला. तुम्ही स्वामी महाराजांना आपण जसं आपण आपल्या घरातील व्यक्तींना बोलतो समोरासमोर बसून, त्याप्रमाणे तुम्ही स्वामी महाराजांना मोठमोठ्याने बोला, तुमच्या अडचणी सांगा आणि स्वामी महाराजांना तुम्ही किती अडचणीत आहात किंवा किती खुश आहात, तुम्ही किती समाधानी आहात, हे सर्व काही स्वामी महाराजांना सांगा, बोला. स्वामी महाराज तुम्ही माझ्यासोबत सदैव राहा, माझ्या पाठीशी राहा असं म्हणून स्वामी महाराजांना सांगा. खूप संकटात असाल तर स्वामी पुढे रडा, स्वामी पुढे तुमचं दुःख व्यक्त करा. बघा, स्वामी याचं निवारण नक्कीच करतील, तुम्हाला यातून मार्ग नक्की स्वामी महाराज दाखवतील. तर अशा प्रकारे तुम्हाला तिथं गेल्यानंतर या गोष्टीचं पालन करायचं आहे, या गोष्टीचं करायलाच हव्यात. त्याचबरोबर बघा, आता आपण आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी, आपल्या हातून काहीतरी चांगलं काम घडावं यासाठी तुम्ही केंद्रात गेल्यानंतर आवर्जून तिथं गेल्यानंतर बघा, तिथं झाडू साफ करण्यासाठी बायका असतात, पोछा मारण्यासाठी बायका असतात, जे काही म्हणजे आलेले जे भक्तजन असतात, सेवेकरी असतात, त्यांची चप्पल व्यवस्थित लावण्यासाठी बऱ्याच महिलां तिथं काम करत असतात. तर त्यासुद्धा सेवा तुम्ही करू शकतात. बघा, कोणतीच सेवा, कोणतंच काम लहान मोठं नसतं, त्याच्यात लाजण्यासारखं काहीही नसतं. आपल्याला स्वामी महाराजांच्या दरबारात आपल्याला तिथली साफसफाई करायला भेटणं हे सुद्धा एक भाग्याची गोष्टच आहे असं मी म्हणते. कारण त्याच्यासाठी सुद्धा क्षण यायला पाहिजे, तो दिवस यायला पाहिजे की आपल्याला स्वामींचं दरबार साफ करण्याची भाग्य मिळालं, तो दिवस मिळाला. त्याचबरोबर तिथे जे काही चपला अस्ताव्यस्त पडल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही व्यवस्थित लावू शकतात. त्याचबरोबर तिथं समजा पोछा फरशी तिथली पुसू शकतात. अशा प्रकारे जी काही सेवा तुम्हाला घडेल ती सेवा करू शकतात. बघा, ज्यावेळेस आपण स्वामींच्या दरबारातला केर, स्वामींच्या दरबारातले जे काही नकोशा असलेल्या वस्तू बाहेर काढून ती त्याच प्रकारे तुमच्या जीवनातीलही नकोशा असलेल्या गोष्टी तुम्हाला त्या गोष्टीतून त्रास होत असलेल्या गोष्टीही स्वामी महाराज तुमच्या आयुष्यातून नाहीशा करतात. तुमच्या जीवनातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता नाहीशी करतात. इतकी स्वामी महाराजांची सेवा केलेली फळ आपल्याला मिळत असतं आणि स्वामी महाराजांची सेवा केलेली ही कधी ना कधी कामी येतच असते. आपण जर सेवा केली तर आपल्या पूर्ण घराला त्याचं फळ मिळत असतं. त्याच्यामुळे स्वामी महाराजांची सेवा आवर्जून करा आणि केंद्रात गेल्यानंतर या छोट्याशा छोट मोठ्या गोष्टीचं पालन करायलाच हवं. ज्यावेळेस आरती होत असते त्यावेळेस आपण आरतीकडे लक्ष देऊन उभा राहायला पाहिजे, नाही की इकडं तिकडं बघितलं पाहिजे. आपलं मन हे स्थिर असायला पाहिजे. फक्त आणि फक्त स्वामी महाराजांकडे आपलं मन, आपले डोळे स्वामी महाराजांकडे पाहिजे. आणि ती आरतीला उभारणंसुद्धा भाग्याचीच गोष्ट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर या नियमाचं नक्की पालन करा. तर जेवढीशी मला माहिती होती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सोयीसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.